कुंभ राशी 15 ते मार्च 31 दरम्यान सावध रहा. तुम्हाला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी मार्च 15 ते 31 मार्च 2025 हा काळ खूप निर्णायक आहे. मी तुला याचे अत्यंत सखोल आणि महत्त्वाचे विश्लेषण सांगते. हे लक्षात ठेव, ही वेळ तुझ्या आयुष्यात एक मोठा वळण आणू शकते, पण जर योग्य काळजी घेतली तर यातून यश मिळवणेही शक्य आहे. 1. ग्रहस्थितीचा अचूक अभ्यास. शनी साडेसातीचा अंतिम टप्पा. शनी कुंभ राशीत गोचर करत आहे आणि 2025 हे तुझ्या साडेसातीच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्याचं वर्ष आहे. 15 मार्चनंतर शनी अत्यंत बलाढ्य मूल त्रिकोण राशीत आहे, पण याच वेळी याचा दृष्टीप्रभाव तुझ्या पंचम विद्या, संतान आणि दशम कर्म, नोकरी, व्यवसाय भावावर पडतो. त्यामुळे करिअरमध्ये अचानक बदल, नोकरी सोडण्याचा विचार किंवा दबाव, आर्थिक चिंता, उत्पन्न कमी होण्याची भीती, कुटुंबात दडपण, वडीलधाऱ्यांसोबत मतभेद, संततीसंबंधी चिंता किंवा त्यांच्या वागणुकीमुळे मनस्ताप. मंगळ अष्टम स्थानात. वृश्चिक राशीत मंगळ 15 मार्चला अष्टमस्थानी प्रवेश करतो, ज्याला मृत्यूस्थान देखील म्हणतात. परिणाम: अचानक अपघात, रक्तस्राव किंवा शस्त्रक्रियेसंबंधित घटना, कोणताही आकस्मिक आर्थिक नुकसान किंवा चोरी होण्याची शक्यता, मानसिक अस्थिरता, राग अनावर होणं, दाम्पत्य जीवनात भांडणं, मनोमालिन्य. राहू वृषभ राशीतून मेष राशीत पाचव्या स्थानात प्रवेश करतो 25 मार्चला. मानसिक चिंता, प्रेमसंबंधात फसवणूक किंवा गोंधळ, शिक्षणात अडथळे, बुद्धी भ्रमित होणे, संततीकडून अपेक्षाभंग, अपत्यप्राप्तीत अडथळे किंवा संततीशी वाद. केतू वृश्चिकातून तुला नवम स्थानात जातो, तूळ राशीत. गुरुच्या भावात केतू जातो. याचा परिणाम म्हणजे भाग्य अचानक कमी होणे, धार्मिक कार्यात अडथळे, यात्रेत त्रास, विदेश यात्रा करायची असेल तर विलंब किंवा रद्द होण्याची शक्यता, वडिलांशी संबंध तणावपूर्ण होणं. गुरु मीन राशीत द्वादश स्थानात. बृहस्पतीच्या द्वादश स्थानातील गोचर तुला आर्थिक नुकसानीच्या उंबरठ्यावर नेऊ शकतो. पैसा अडकणे, अनावश्यक खर्च वाढणे, मानसिक अशांतता, परदेशसंबंधित कामांमध्ये अडचणी. 2. आरोग्य. अष्टम स्थानात मंगळ आणि द्वादशात गुरु, त्यामुळे रक्तदाबाचा त्रास, अपचन, शारीरिक अशक्तपणा, अपघाताची शक्यता, विशेषतः वाहन चालवताना, डोकेदुखी, डोळ्यांशी संबंधित त्रास. गुरुच्या द्वादश भावातील गोचर आणि राहूचा पाचव्या भावातील प्रवेश यामुळे गुंतवणुकीत नुकसान, फसवणुकीची शक्यता, जुनी देणी फेडावी लागण्याची वेळ येऊ शकते, अडकलेले पैसे परत मिळवताना अडचणी. शनी पंचम दशम भावावर दृष्टिकोन टाकतोय. नवीन कामांमध्ये अडथळे, प्रमोशन लांबणीवर, वरिष्ठांशी वाद, सहकारी कट कारस्थानं, ट्रान्सफर किंवा जबाबदारीत वाढ, पण त्यातून तणाव. नवम स्थानात केतू आणि अष्टमात मंगळ असल्याने पती पत्नीमध्ये अविश्वास, गैरसमज, कुटुंबात संपत्तीच्या वाटणीवरून वाद, वडिलांशी किंवा मोठ्या भावाशी मतभेद. राहू पाचव्या भावात, प्रेमात फसवणूक किंवा धोका. संततीसंबंधी चिंता किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी. गर्भधारणेसाठी अनुकूल नाही, विलंब किंवा तणाव. 3. विशेष उपाय आणि संरक्षणासाठी मार्गदर्शन. शनी उपाय. शनिवार विशेष. शनिवारी काळ्या घोड्याच्या नालाचे अंगठी मध्यमा बोटीत धारण कर. 7 शनिवार काळ्या तिळाचे दान, लोखंडी वस्तूचे दान करा. ओम शम शनैश्चराय नमहा मंत्र 23,000 वेळा, एक माळ रोज. मंगळ उपाय. मंगळवार अष्टम स्थान निवारणासाठी हनुमान मंदिरात लाल कापड अर्पण. मंगल दोष निवारणासाठी ओम क्र क्रे क्रौव साह भौमाय नमहा मंत्राचा जप. रक्तदान करणे शुभ ठरेल. राहू केतू निवारण. नारळ किंवा काळं वस्त्र नदीत विसर्जित करणे 25 मार्चला. राहू बीज मंत्र ओम भ्राभ्रिय भ्रुव साह राहवे नमहा. केतू बीज मंत्र ओम स्त्रास्त्रिय स्त्रौव साह केतवे नमहा. प्रत्येक मंत्र 18,000 वेळा किंवा साधारण दररोज 5 ते 10 माळा. गुरु उपासना. बृहस्पती बल वाढवण्यासाठी गुरुवारी पिवळा वस्त्र धारण करा. गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येक गुरुवारी गरिबांना पिवळे अन्न, फळ दान कर. ओम बृह बृहस्पते नमहा रोज सकाळी 108 वेळा. 5. मार्च 31 नंतर बदल. हा काळ पार केल्यावर एप्रिल 2025 पासून सकारात्मक बदल सुरू होतील. गुरुचा मेष राशीत प्रवेश तुला चांगली आर्थिक संधी, नोकरीत स्थैर्य आणि विवाह संधी निर्माण करेल. पण या शेवटच्या काळात संयम हवा, म्हणजे पुढे मोठा उत्थान होईल. महत्त्वाची सूचना. हा काळ तुझी धैर्याची आणि संयमाची कसोटी घेणारा आहे. या काळात अत्यंत विचारपूर्वक निर्णय घे, संयमी राहा आणि कोणत्याही गोष्टीला लगेच प्रतिक्रिया देऊ नकोस. पूर्णांक 15 शतांश मार्च ते मार्च 31 दरम्यान जो वाईट काळ ओलांडशील, त्यानंतर तुला गुरुचा पूर्ण आशीर्वाद मिळेल आणि नशिबात मोठा बदल घडेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.